भारताच्या सैन्य दलामध्ये प्रमुख तीन दल आहेत, आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स. यामध्ये अतिउत्तम कामगिरी करणारे पॅरा कमांडो निवडले जातात. आपण देश प्रबोधनच्या व्यासपीठावर आज अशाच एक पॅरा कमांडोला भेटणार आहोत. नमस्कार, मी अविनाश राऊत, आपण पाहतात देश प्रबोधन. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आपण आपली थोडक्यात ओळख आमच्या प्रेक्षकांना करून द्यावी.
माझे नाव अरुण गोविंद पाटील, दाभड गावाचं बिलॉंग करतो आहे मी, जे भिवंडी तालुका ठाणे जिल्ह्यामध्ये मोडला जातो.
सर, आपण आज पॅरा कमांडो म्हणून निवृत्त झालेला आहात.
हां,
सर, या पॅरा कमांडोकडे जाण्यासाठी म्हणजे पॅरा कमांडो होण्यासाठी आपण कशामुळे प्रेरित झाले?
लहानपणापासून काहीतरी डिफरन्स, काहीतरी लाईफ जगायची होती, हे एवढंच माहिती होतं. फौजमध्ये हे तर नंतर समजलं का काहीतरी अलग काहीतरी हटके करायचे तर फौजमध्ये जाऊया. फौजमध्ये गेल्यानंतर भरपूर फौजी आहेत, तर त्यांच्यामधून काहीतरी अलग काहीतरी पाहिजे, मग पॅरा निवडला. आणि त्याच्यानंतर पण पॅरामध्ये पण भरपूर आहे, त्यामुळं फ्रीफॉल सारखा कोर्स जो हाय रिस्क बोलू शकतो आपण, तो निवडला मी.
High risk, high risk.
ह्या डायरेक्शननी मी त्याच्यात गेलो.
आपल्या देशामध्ये सर्वात महत्त्वाचं, आपण जे आज श्वास घेतो, आपण जे आज बिनधास्त जगतो, ते आज ह्या कमांडोंमुळे. सर, या पॅरा कमांडोचं वैशिष्ट्य काय असतं, विशेष काय असतं, तुम्ही काय सांगू शकाल?
एक सोल्जर आणि एक पॅरा सोल्जर याचा मेजर डिफरन्स तर हेच सांगू शकतो मी की पॅरामध्ये त्यापेक्षा भरपूर अधिक रिस्क आहे.
रिस्क म्हणजे काय, रिस्क काय असते?
रिस्क सांगायचे म्हटलं तर एकतर जंप, स्पेशली जंप असा हा एक क्षेत्र आहे का स्वतःहून आपण एक एअरक्राफ्टमध्ये जाणार आणि स्वतःहून आपण आकाशामध्ये स्वतःला झोकून देणार, डिपेंड ऑन आपली पूर्ण लाईफ आपण पॅराशूटवर डिपेंड करणार.
हम्म, हम्म, हम्म.
तर हे सर्व ॲज अ ऑपरेशन
बरोबर, ओके.
एवढी रिस्क याच्यामध्ये आहे. आणि हाच फरक स्पेशली मी बोलू शकतो एक सोल्जर आणि एक पॅरा सोल्जरमध्ये हा मेजर फरक असतो.
तुम्ही सर्वात पहिल्यांदा सोल्जर म्हणून जॉईन झाले की डायरेक्ट पॅरामध्ये?
बिलकुल बिलकुल.
पहिले सोल्जर झाले,
जो पण भरती होणार एक फक्त एक सोल्जर म्हणून भरती होणार तो, त्याच्यानंतर ॲडिशनल एक निवडलं जातं स्पेशल ट्रेनिंग घेऊन आणि ते क्लिअर करून पॅरामध्ये निवडलं जातो.
त्याच्यातून ते निवडले जातात. आपण ग्रामीण भागातून आलेला आहात.
बिलकुल.
आपण काय तयारी केली, म्हणजे प्रशिक्षण घेण्यासाठी या जे चाचण्या देण्यासाठी तुम्ही काहीतरी, म्हणजे आपल्या प्रेक्षकांना तुम्ही काय सांगू शकता का तुम्ही काय तयारी केली त्याच्यासाठी, तुम्ही काय मेहनत घेतली?
हां, खरं सांगायचं झालं तर खेडेगावात मोडले असल्यामुळं असं काही गाईडलाईन नव्हतीच आहे मुळात आणि एक मनात इच्छा होती, पण कुठल्या गाईडलाईन नसल्यामुळं कसं त्या जो मार्ग दिसतो, जो टार्गेट दिसतो, त्याला कसं क्रॉस करायचं ही एक मोठी समस्या होती. लहानपण तर शेती आणि याच्यामध्येच पूर्ण गेला. स्वतःचं घर, परिवार, ॲडिशनल असं काही गाईडलाईन नव्हती आणि कोचिंग आणि प्रिपरेशन असं काही नव्हतंच आहे. तर मी 12वीनंतर BNN कॉलेजला गेलो, तिथं NCC join केली आणि स्वतःमध्ये काय एक प्लस पॉईंट असतो किंवा आपण बोलू शकतो काबिलियत असतो, ते कधी पारखायला वेळ भेटला नाही आहे किंवा अशी चाचणी कधी उतरलोच नाही. तर NCCमध्ये असल्यामुळं एक कॉम्पिटिशन, रनिंग कॉम्पिटिशन स्पेशली, तर त्याच्यामुळं मी फर्स्ट सेकंड, फर्स्ट सेकंड थर्ड ह्याच याच्यावर आलो आणि सेकंड इयर NCC join केलं. त्याच्यानंतर कंटिन्यू जे पण आम्ही कॅम्पला जायचो तेव्हा फर्स्टलाच यायचो मी. त्याच्यानंतर स्वतःला मला समजलं का माझ्यामध्ये काहीतरी आहे आणि ह्या गोष्टीला मी आणखीन चांगला फोकस केला तर मी पुढे काहीतरी करू शकतो. त्यानंतर रॉयल क्लब ठाण्यामध्ये जॉईन झालो. त्याच्यानंतर मग फर्स्ट सेकंड थर्डलाच यायला लागलो, रनिंगमध्ये स्पेशली बोलतोय मी. तर ह्यानुसार मला मी स्वतः समजलो का आपण काहीतरी पुढे करू शकतो आणि लहानपणापासूनच आवड होती काहीतरी अलग करायचं आणि अलग करायचं काहीतरी, म्हणून मी एक आर्मीचं क्षेत्र जॉईन केलं. तर याच्यामध्ये जॉब तर सर्वच करतात, पण काहीतरी हटके करायचं तर आर्मीचं क्षेत्र लहानपणापासून आवड होती. माझ्या वडिलांना आवड होती या क्षेत्राची, पण गाईडलाईन आणि काय आहे ते माहिती नव्हतं. चला, आज एक खंत वाटते ते नाही आहेत. मी रिटायरमेंट माझी बघायला ते नाही आहेत आज इथे, पण कदाचित असते तर ते बोलतात दिन दुगना रात चौगुना, म्हणजे एवढी त्यांना आज ती खुशी झाली असती.
बरोबर.
तर आज ते इथे नाही आहेत. त्यांची एक इच्छा होती आणि ती मी आज पूर्ण केली.
सर, आपण जॉईन झाले, जॉईन झालं, प्रशिक्षण तुमचं चालू झालं असेल, सोल्जर झाले, त्याच्यानंतर पॅराचे तुम्ही जॉईन झाले, त्याच्यानंतर तुम्हाला चाचण्या कशा होत्या, म्हणजे काय त्याच्यामध्ये वेगळं होतं?
एक नॉर्मल सोल्जर आणि पॅरामध्ये एक अलगशी चाचणी आमची स्पेशली 5 किलोमीटर रन, ते आम्हाला 20 मिनिटाच्या आत कव्हर करायचं होतं. त्यानंतर 20 km kilometre, ते 20 km, 30 km, 40 km हे सर्व आम्हाला टेस्ट होतात आणि एक निर्धारित वेळेच्या आत आम्हाला ते कव्हर करायला लागते पूर्ण.
पूर्ण म्हणजे धावणे हा मूळ टेस्ट असतात.
बिलकुल बिलकुल. 20 किलो वेट प्लस रायफल आणि एक निर्धारित वेळ, त्यात आम्हाला हे पूर्ण कव्हर करणं आहे. तर हे सगळं टेस्ट कव्हर केल्यानंतरच आम्ही त्यामध्ये फिट मानला जातो आम्हाला.
आणि मग तुमची एंट्री तिकडे होते.
मग आमची पॅरामध्ये एंट्री होते.
सर, आम्ही असं ऐकलंय की जेव्हा तुम्ही कुठल्या मिशनवर असता किंवा तुम्हाला कुठेतरी पहारा देण्यासाठी एक एक दोन दोन महिने तुमचं युनिट पाठवलं जातं, तेव्हा कधी कधी तिथे वातावरणामुळे तिथे जेवण पोहोचणे किंवा तुम्हाला जी रसद असते ती पोहोचणे कठीण होते.
बरोबर.
अशा वेळी तुम्ही सर्व्हाइव्ह कसं करता? म्हणजे बर्फाच्या प्रदेशात असू दे नाही तर जंगलात असू दे.
बरोबर. एक मी मगाशीच बोललो, एक सोल्जर म्हणून आम्हाला तीच ट्रेनिंग दिली जाते. स्पेशली जो पेशन्स आमचा वाढवला जातो की कुठल्याही वातावरणात कसेही आम्ही स्वतःला स्टेबल करू शकतो. फॉर एक्झाम्पल, बर्फामध्ये असेल तर एक मायनस टेम्परेचरपर्यंत स्वतःच्या शरीराला त्या टेम्परेचरमध्ये, बरोबर, त्या टेम्परेचरमध्ये स्वतःला सांभाळून कसं सांभाळता येईल.
सांभाळता कसं?
अशा ठिकाणी ऑक्सिजनची कमी असते, अशा ठिकाणी खाणं वगैरे किंवा तिथला क्लायमेट टोटली चेंज असतो इथं पीस एरियापेक्षा, तर तिथे स्वतःला कसं आपण जीवित सर्वाईव्ह करायचं, तर याच्यासाठी आम्हाला जे पॅरामध्येच आणि ट्रेनिंगच्या वेळी अगोदर पूर्ण ट्रेनिंग दिलेली असते.
सर्व्हाइव्ह करायचं.
स्पेशली एखाद्या मिशनला आपण जाणार असेल तर त्या अगोदर पण त्या मिशनची आम्ही प्रॉपर तयारी करून जातो. इवन तिथे त्या मिशनची तयारी झाली, त्या क्लायमेटची तयारी झाली, त्या क्लायमेटचं कसं सूट होणं, खाण्यापिण्या वगैरे तिथलं काय असेल, तर स्वतःला त्या माहोलमध्ये प्रिपेअर आम्ही करून जातो.
अन्न नाही मिळालं तर कसं राहायचं, काय राहायचं, हे तुम्हाला आधीच प्रिपेअर केलं जातं.
अगोदर प्रिपेअर करायला जातो.
मग तुम्ही थंड प्रदेशात जाणार असाल तर थंड प्रदेशाच्या प्रमाणे प्रिपेअर केलं जातं.
बिलकुल बिलकुल. और सेल्फ डिफेन्स आम्ही बोलतो तसं आम्ही स्वतःही आमचं सामान जे खाण्यापिण्यापासून जे आमचं स्वतः सर्वाईव्ह करण्यासाठी आमचं रॅशन, त्याच्यानंतर ॲम्युनिशन, हे सर्व आम्ही स्वतः कॅरी केलेलं असतो. एक उदाहरण म्हणून मी बर्फाळ प्रदेशाचं एक्झाम्पल देऊ शकतो. अशा ठिकाणी ऑक्सिजन कमी असतो, त्यामुळं जे आम्ही आमचं सर्वायवलसाठी जे रॅशन वगैरे कॅरी करतो तर त्यात इनडायरेक्टली कॅपॅसिटी कमी होते, जी वेट वाहून नेण्याची आमची पण कॅपॅसिटी कमी होते. अल्टिट्यूड एरिया असते, त्यामुळं ते जास्त वेट नाही घेऊन जाऊ शकत.
बरोबर.
तर आपला हत्यार आहे, ॲम्युनिशन आहे, प्लस स्वतः आपलं सर्वायवलसाठी जरुरी आहे.
बरोबर.
तर त्यावेळी स्पेशली आम्ही हेच लक्षात ठेवतो की कमी वेटमध्ये जास्ती कॅलरीजचं जेवण हा ना खाणं आम्ही कसं कॅरी करू.
उदाहरणार्थ?
फॉर एक्झाम्पल आपले चॉकलेट्स वगैरे झाले, त्यामुळं हाय कॅलरीज की जे वेटला कमी असेल पण कॅलरीज जास्ती असेल, तर ह्या टाईपचं खाणं बर्फाळ प्रदेशात स्पेशली कॅरी करणं जास्ती बेटर राहू शकते.
हा, हाय कॅलरीजचे. बरोबर. बरोबर. कॅरी केलं जातं.
तर ह्या टाईपचं खाणं वगैरे आम्ही सेल्फ डिफेन्सने कॅरी करतो.
कॅरी करतो. अरुण सर, सोल्जर पॅरा कमांडो समोर आला की समोर ते युद्ध. तर आमच्या प्रेक्षकांना तुम्ही एखादं असं उदाहरण सांगू शकता की जिथे तुम्ही मिशनवर कुठल्या गेले होते आणि तुम्ही असं काही उदाहरण, तुमचा अतिप्रसंग सांगू शकता का, जो प्रसंग तुम्हाला आठवत असेल?
आताच 2 वर्षामागे आम्ही ग्लेशियर, जे तुम्ही बोलले आता बर्फाळ प्रदेशात पूर्ण जिथे ऑक्सिजनची बिलकुल कमी आहे, स्वतः आपला जे हत्यार, ॲम्युनिशन, सेल्फ डिपेंड, स्वतःला सर्वाईव्ह करण्यासाठी रॅशन वगैरे घेऊन जाणं फारच मुश्किल आहे, इवन वेटमुळे. आणि जे पण आम्हाला कॅरी करायला लागते ते पूर्ण स्वतःला आपल्या आम्ही खांद्यावर कॅरी करायला लागते.
खांद्यावर.
तर लेह लद्दाखसारख्या एरियामध्ये आम्ही गेले. आम्ही चंदीगडमधून टेकअप केलेला. तर फारच 3 दिवसाचा मिशन होता आमचं. तर फारच अनकम्फर्टेबल मिशन होता तो, स्पेशली तिथला क्लायमेट आणि तिथे वेट जी कॅपॅसिटी होती ती फारच कमी व्हायची, कारण ऑक्सिजनची कमी असल्यामुळं. आणि इक्विपमेंट तिथे पूर्ण ऑक्सिजन, आम्ही ती जम्प केलेली 28,000 फूट, जी हां सी लेवलपासून 28,000 फूटवरून आम्ही जम्प केले.
28,000 फूट.
तर तिथे म्हणजे चंद सेकंदात विमानातून एक्झिट झाल्यानंतर चंद सेकंदात आम्ही खाली येणार, पण एवढं एक मायक्रो सेकंदामध्ये पण पूर्ण हात, बॉडी पूर्ण आपली तिथे त्या क्लायमेटमध्ये पूर्ण गोठून जाते. तर अशा क्लायमेटमध्ये एक मिशन करणं फारच कठीण होतं.
बरं.
तर तिथे एक तर आपलं इंडियामध्ये थोडा जे आम्हाला लागणारे इक्विपमेंट आहे त्याची थोडीशी कमी आहे, ते आपण बाहेर कंट्रीमधून मागवतो.
मागवतो.
तर ते जे प्रतीचा पाहिजे होतं ते नसल्यामुळं पण आम्ही 84 पर्सन होतो तिथे त्या मिशनसाठी सिलेक्ट झालेलं. तर काही इक्विपमेंटमुळं किंवा फिजिकल तेवढं कॅपेबल नसल्यामुळं 36 आम्ही तिथे फिट झालो जम्पसाठी.
जम्प.
आणि 36 पर्सननी जम्प केलं, त्याच्यामधून तर त्या 5 जणांमधून 3 जणांना म्हणजे कायमस्वरूपी अपंगत्व आलं आणि 2 जण ऑन the spot तिथेच एक्सपायर झाले आमच्यासमोर.
अरे बाप, तुमच्या समोर. मग ते एक्सपायर्ड झाले ते हवेत गेल्यानंतर की विमानातच, कसं झालं म्हणजे?
आणि नाही, ते एक तर माझ्या म्हणण्यानुसार एक इक्विपमेंटचा प्रॉब्लेम.
म्हणजे आपल्या भारतातले इक्विपमेंट्स बरोबर नव्हते त्याच्यामुळे ते मरण पावले.
नाही, आपण भारतात इक्विपमेंट ते आजपर्यंत अवेलेबलच नाही आहे. तो इक्विपमेंट बाहेर कंट्रीमधून इम्पोर्ट केला जातो, मागवला जातो.
मागवतो.
तर एक तर त्यामुळे ती चाचणी होत नाही आहे आणि पाहिजे असा इक्विपमेंट पाहिजे त्यावेळी भेटत नाही आहे. एक तर ती कमी पेशी आहे, ती आता सर्रास पूर्ण होत आहे, पण त्या गोष्टीवर अधिक भर दिला पाहिजे, काम झालं पाहिजे.
काम झालं पाहिजे देशात.
आणि त्यातला एक होता तो तेच पोझिशन जे मी बोललो की क्लायमेट, तर अचानक एवढं -40 डिग्री टेम्परेचरला आणि मायक्रो सेकंड म्हणजे जी पूर्ण आमच्या पॅराशूटची जी ऑपरेट करण्यासाठी जी पोझिशन बनवायला लागते, ती पोझिशन बनवणं आवश्यक आहे.
हम्म. हम्म. हम्म.
कारण का विमानातून एक्झिट झाल्यानंतर एक स्टेबल पोझिशन होणं जरुरी आहे.
हम्म.
थोडंही त्या पोझिशनमध्ये डिस्टर्ब झालं तर पॅराशूट ओपनिंगमध्ये प्रॉब्लेम येतो आणि ते पॅराशूट ओपनिंग करता वेळी ते पॅराशूट त्याच्या बॉडीला रॅप झाल्यामुळे तो एक्सपायर झाला.
हम्म. ओके.
मेजर हा प्रॉब्लेम आला. तर त्या एक 36मधून 5 जण आज, 3 अपंगत्व तो कायमस्वरूपी आला आणि 2 कायमस्वरूपी एक्सपायर झाले.
3 अपंगत होते, 2 जण वारले.
तर
सर, तुम्ही त्या 34 मध्ये उडी तुम्ही जम्प केली होती?
हो, त्या 36 मी बोलले, 36मध्ये मी स्वतः काउंट होता त्यामध्ये.
36. सर, हे तुम्ही सांगितलं आता जसे 2 लोक जवळची तुमची गेली, 3 लोकांना अपंगत्व आलं, हे सगळं करून तुम्ही मिशनवरून परत येता.
बिलकुल, हां सर, हां हां
परत आल्यानंतर तुमची एक मानसिकता काय असेल, त्यातून तुम्ही कसे काय स्टेबल होता?
बिलकुल. ह्या गोष्टीनंतर आमच्या 2 पैलूच असतात खरं सांगायचं झालं तर.
हम्म.
एक तर फार दुःखाची गोष्ट असते, जो स्टार्ट टू एंड आमच्या जोडीला ट्रेनिंग केली, हा मिशनमध्ये जो एक एकापेक्षा एक वरचढ पोरं असतं, त्यातले एक माझे 2 पार्टनर गेले, माझे 3 पार्टनर कायमस्वरूपी आज ते स्वतः सक्षम नाही आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
तर ह्या गोष्टीचं एक फार दुःख व्यक्त करतो मी तर पर्सनली. आणि एक खुशीची गोष्ट पण आहे की आम्ही तो मिशनमधून एवढा काय बोलतात त्याला,
सुखरूप. धोक्याची जी मिशन होती ती करून परत सुखरूप परत आले.
हां, धोक्याच्या एक मिशनला क्रॉस करून आम्ही पॉझिटिव्ह ते मिशन सक्सेस करून परत आलो.
परत आले. मग तुम्ही जेव्हा परत येता तेव्हा तुमच्याकडे 2 गोष्टी असतात, एक आनंद असतो आणि दुःख असतो.
एक आनंद असतो, एक दुःखही असतो.
दुःख असतो का तुम्ही परत आले
आनंद त्या गोष्टीचा असतो त्या एवढा परत आलो, आणि दुःख त्या गोष्टी असते परत येताना आमचे जवळचे 5 जण त्या गोष्टीला आज तो सुखाचा अनुभव घ्यायला आमच्यामध्ये नाही आहे.
जवळची. सर, आपली खूप चांगली चर्चा चालू आहे, तुम्ही खूप चांगलं आम्हाला माहिती देत आहे. सर, मला एक प्रश्न असा विचारायचा वाटतो की हे सर्व तुम्ही तुमचे क्षण सांगताय, पण आपल्या समाजामधील आणि आपल्या भागातील, ग्रामीण भागातील विशेष करून तरुणांना, बऱ्याच लोकांना मिलिटरीमध्ये जायचं आहे, आर्मीमध्ये जायचं आहे, त्यांना तुम्ही काय सुरुवातीपासून काय करायला सांगाल की त्यांनी ते काही जण स्वप्न आहे पण त्यांनी कशी सुरुवात केली पाहिजे, तुम्हाला काय वाटतं, तुम्ही काय सल्ला द्याल?
बरोबर. तुम्ही बोलता ते बिलकुल खरी गोष्ट आहे ती, कारण माझ्या स्वतःच्या आयुष्यात पण तेच होतं. इच्छा होती पण मार्ग नव्हता. तर मला तरी असं वाटतं, मी तर 21 वर्ष आज आपल्या तालुक्यापासून, गावापासून, जिल्ह्यापासून बाहेर आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर जे माझ्यासोबत झालं ते कदाचित इतरांसोबत पण तेच होत असेल.
हम्म.
इच्छा तर असेल पण मार्ग कसा काढायचा, त्यांच्याकडे तो मार्ग दाखवणारा नसेल कोणी, किंवा तो मार्ग त्यांना इच्छा असून मार्ग दिसत नसेल.
हम्म. हम्म.
तर मी त्यांना हेच सांगू शकतो की आज जे आमचे एक सर्व्हिसमॅन किंवा सर्व्हिसमॅन जे सर्व्हिस पर्सन आहेत त्यांनी एक वॉरियर म्हणून भिवंडीमध्ये अकॅडमी सुरू केली आणि ती फ्री ऑफ कॉस्ट आहे.
हम्म.
तिचा कुठलाही मार्गदर्शनचा कॉस्ट नाही आहे किंवा त्या ट्रेनिंगचा कॉस्ट नाही आहे. तर तिथे भिवंडी तालुक्यात किंवा ठाणे जिल्ह्यात ज्यांना पण ते पॉसिबल तिथे येऊन ते अटेंड करून ॲज अ भरतीसाठी ते पूर्ण मार्गदर्शन आमच्या फ्री ऑफ कॉस्ट ते घेऊ शकतात.
वॉरियर म्हणून तुम्ही स्थापन केलंय.
हां, भिवंडी तालुक्यामध्ये त्याची पूर्ण ट्रेनिंग आम्ही देतो त्यांना.
सगळ्या प्रेक्षकांना एक सूचना आहे, जे या क्षेत्रामध्ये करिअर आणि देशसेवा करण्याची अपेक्षा ठेवतात त्यांनी हे लक्षात घ्या की भिवंडीमध्ये सरांनी वॉरियर म्हणून एक संस्था स्थापन केलेली आहे. त्यामधून ते फ्री ऑफ कॉस्ट मार्गदर्शन आणि पुढे कशी संधी आहे याच्यामध्ये ते तुम्ही मार्गदर्शन करता.
बिलकुल.
सर, आपण या चर्चेला पुढे नेऊया. सर, तुम्ही निवृत्त झाला, तुमचं जोरदार गावात स्वागत झालं आणि आम्ही ते फेसबुकवर पाहिलं, सोशल मीडियावर पाहिलं.
बरोबर. हो,
असे अनेक तरुण तुमच्यासारखे तयार व्हावे यासाठी आपण काय संदेश द्याल सगळ्यांना?
बरोबर. मला पण एवढी अपेक्षा नव्हती जे गावात माझ्या स्वागतासाठी मला रिस्पॉन्स भेटला. मी खूप आभारी आहे, स्पेशली दाभाड गावच्या पूर्ण जनतेसाठी, नागरिकांसाठी, भिवंडी तालुक्या जे पण जे माझे नातेवाईक झाले, जे भिवंडी तालुक्यात आले, गाव दाभाड गावचे ज्यांनी रिस्पॉन्स दिला, तर मी त्यांना एकच संदेश सांगू शकतो की हा म्हणजे एक वर्दीला जो चांगला रिस्पॉन्स झाला हा कायमस्वरूपी आणि मनापासून हा रिस्पॉन्स असावा आणि हा रिस्पॉन्स किंवा एक दिवसासाठी किंवा 15 ऑगस्ट 26 जानेवारीसाठी नसावा.
पूर्ण नागरिकांना जे लोक आले,
तर आपल्याकडे मी बघतोय एक 15 ऑगस्ट 26 जानेवारी किंवा ह्या स्पेशल दिवसासाठी हा रिस्पॉन्स नसावा. मी जे अनुभवतोय आपल्याकडे एक पॉलिटिक्स किंवा क्रिकेट ह्या गोष्टींकडे जास्तीत जास्त तरुण आज आकर्षित आहेत.
आकर्षले जावे.
तर हे नसून एक काहीतरी आपल्याला अलग काहीतरी करता यावं देशासाठी. इवन मी एक संदेश देऊ शकतो, आपल्या लाईफमधला काहीतरी एक पर्सेंटेज, बायबल असो किंवा कुठलाही धर्म, आपला हिंदू धर्म, एक गीता असो, कुराण असो, प्रत्येक गोष्टीत एकच संदेश दिला जातो, आपल्या लाईफमधला किंवा आपल्या कमाईचा 10% आपण
घेतात. कुराण असो, लोकांसाठी
डोनेट केला पाहिजे. तर मी लहानपणापासून बैठकीमधून, जे आपल्याकडे बैठक होते स्वामी समर्थांची, त्याच्यामधून मी एक शिकलो की आपल्या लाईफचा 10% आपण हिस्सा कुठेतरी आपण समाजसेवेसाठी दिला पाहिजे, जी आज आपल्या महाराष्ट्रीयन मराठी मातृभूमीत आज साधू संतांनी दिलेले आहे.
संस्कृती, बरोबर.
तर ती आज आपली वेळ आहे. तर नुसता शिवाजी महाराज की जय हा नारा देण्यासाठी आपले युवा पुढे येतात, तर तेवढ्यावर आधारित न राहून किंवा तेवढ्यावर सीमित न राहून आपल्या लाईफमधला आपण काय देतो, आपल्या लाईफमधलं एक 10%, जसं मी बोललो, आपल्या कमाईचा 10% दिला पाहिजे, तसं आपल्या लाईफला पण आपलं काहीतरी पर्सेंट फुल नाही फुलाची पाकळी आपण देशासाठी, गावासाठी, समाजासाठी दिली पाहिजे.
जे आपल्या आयुष्यातलं जी लोक कमाईतलं 10% देतात, सरांचं म्हणणं असं आहे की आपल्या आयुष्यातला वेळ हा 10% समाजसेवेसाठी आणि देशासाठी द्यावा, असा त्यांचा एक नम्र संदेश आहे.
बरोबर आहे. बिलकुल बिलकुल.
हा सर, आपली जी संस्था आहे त्या संस्थेचा आपण ॲड्रेस आम्हाला द्यावा.
हां.
मी सर्व प्रेक्षकांना सांगेन की जी वॉरियर म्हणून जी संस्था आहे त्या संस्थेतून निःशुल्कपणे आणि एक तुम्ही एक उद्दिष्ट ठेवलेलं आहे की जास्तीत जास्त युवा देशसेवेसाठी तयार झाले पाहिजेत, सोल्जर तयार झाले पाहिजेत.
हो.
आपण जे आम्हाला इथे वेळ दिला, देश प्रबोधन हे असं व्यासपीठ आहे की ह्या समाजामध्ये चांगलं काम केलेल्या लोकांना व्यासपीठावर आणण्याचा प्रयत्न, प्रामाणिक प्रयत्न करत असतात.
Thank you.
त्याबद्दल आपणही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमचा धन्यवाद.
धन्यवाद.
मी देश प्रबोधनच्या प्रत्येक प्रेक्षकाला सांगेन की ही पोस्ट जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. देशप्रेमाबद्दल लोकांना जास्तीत जास्त प्रेम निर्माण व्हावं यासाठी आमचा हा प्रामाणिक प्रयत्न आहे. तो प्रयत्न पूर्ण करण्यासाठी आपणही आम्हाला मदत करावी. देश प्रबोधन हे चॅनल सबस्क्राईब करावं, लाईक करावं, शेअर करावं. सर धन्यवाद.
Thank you sir.